आता अथर्वशीर्ष पठण ह्या कार्यक्रमाला मी गेले 5 ते 6 वर्ष येते. मी ओव्हरऑल इथला आत्तापर्यंतचा सगळा एक्सपिरियन्स घेतलाय. स्टेजवर शंख वाजवण्यापासनं अथर्वशीर्ष पठण ते आज व्हॉलंटिअरिंगपर्यंत सगळा, आणि एव्हरी टाइम एक्सपिरियन्स एकदम नवीन आणि वेगळा असतो. कधीच असं काहीतरी रिपीट झालंय किंवा काही असं डल आहे असं कधीच वाटत नाही. कायम एकदम फ्रेश आणि एक्साइटिंग. आम्ही अक्षरशः आठवडा आठवडा आधी एकदम खूप असं पंप्ड असतो, एक्सायटेड असतो, कधी एकदाचा दिवस येतोय आणि कधी आम्ही इथे येतोय, सगळं एक्सपिरियन्स करतोय आणि कधी असं सगळं बघायला मिळतंय, बाप्पाच्या चरणी यायला मिळतंय. ही आमची जीवापाड अशी आतुरता असते की कधी एकदा बाप्पा येतोय आणि कधी दुसऱ्या दिवशी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमाला येता येतंय. आणि होपफुली असंच आम्हाला वर्षोनवर्ष पुढे हेच अनुभव करायला मिळेल, अजून बेटर, अजून छान आणि अजून सपोर्टिव्ह, हीच अपेक्षा. Thank you.
Mugdha Raut. ये बहुत एक यूनिक एक्सपीरियंस है मेरे लिए एंड मुझे ऐसा लगा कि सारी औरतों को, लड़कियों को या जो भी कोई भक्त है, उन्हें ये एक्सपीरियंस एक बार तो करना चाहिए. ये इतना सुंदर एक्सपीरियंस है. ये मेरा तीसरा साल है, तो इनिशियली बहुत सुंदर, मतलब हर साल I look forward to it every year. बहुत अच्छा लगता है यहाँ पे आने के बाद, बहुत प्रसन्न लगता है.
अथर्वशीर्ष यहाँ पे हर साल होता है. हर साल अथर्वशीर्ष होने के कारण यहाँ पे बहुत ज़्यादा पॉजिटिव वाइब रहती है. हर हर अथर्वशीर्ष के टाइम पे इतना ज़्यादा पॉजिटिव वाइब रहता है कि पूरा वाइब्रेशन और पूरा वाइब ही चेंज हो जाता है. बहुत ही ज़्यादा अच्छा लगता है यहाँ पे आने के बाद, बहुत ही ज़्यादा अच्छा ही लगता है. योगिनी, योगिनी.
नमस्कार, मी सविता जेरे. खूप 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 छान वाटतंय आज इथे येऊन. खूप वर्ष आम्ही येतोय इथे. आज आम्हाला शंखवादनाची संधी मिळाली इथे, बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. इतकं अतिशय सुंदर भारावलेलं वातावरण इथे, त्यामुळे आम्हाला खूप मजा आली. गणपती बाप्पा मोरया. गणपतीच्या कृपेने हे सगळं होतंय. असंच खूप खूप वर्ष चालत राहो हीच त्या बाप्पाकडे सदिच्छा.
चमक उठे हर राह उसकी ख्वाब सच हो जाए। उसकी सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, रुतबा उसका ऊंचा, रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा। ये सलोना रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया।
मोबाईल खाली नका ठेवू, ते शूट करतायत. मंगळमूर्ती असलेल्या या लाडक्या बाप्पाचं कालच सर्वत्र ढोल ताशांच्या गजरात आपण दणक्यात स्वागत केलेलं आहे. सगळीकडे अत्यंत पवित्र दिवस. आसमंतात एक वेगळीच ऊर्जा जाणवत आहे. इथला सगळा परिसरच चैतन्यमय झालेला आहे. टिळकांनी सुरू केलेल्या या.